ए देखो हमारे सागर भाई <laughs> डान्स कर डान्स. तर नमस्कार मित्रांनो, आजच्या ब्लॉगमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आणि आज तालुका जामनेरमधील वाघारी येथील खोडियार माता येथील यात्रेमध्ये आपण आलेलो आहे. तर चला बघूया यात्रा किती प्रमाणामध्ये भरते आणि वरती महाप्रसाद पण चालू आहे, महाप्रसादाचा लाभ घेऊया. तर चला पुढे भेटू. चला. तर बघा बाजूला जी आयसर दिसते ती तमाशाची गाडी पण आली यात्रेमध्ये. आणि चला आपण आता वरती जाऊया, दर्शन घेऊया खोडियार मातेचं. तर आपण वरती आलेलो आहे. हे बघा आदिशक्ती जगदंबा खोडियार माता मंदिर. तर हे मंदिर भव्य असं वरती उंचावर आहे. तर तुम्हाला मी आता व्ह्यू दाखवतो या मंदिरावरून वाघारी येथील व्ह्यू कशाप्रमाणे दिसतो. तर बघा अक्षरशः हे मंदिर इतक्या उंचावर आहे की येथून पूर्ण वाघारी गावातील व्ह्यू बघून घ्या. हे बघा, तर बघा इथे महादेवाची पिंड सुद्धा आहे. तर बघा वाघारी गावाचा व्ह्यू आणि वाघारी आणि खोडियार मातेचं जे मंदिर आहे त्यांच्यामधून हे बघा ही जे नदीचं पात्र दिसतंय तुम्हाला, ही सूर नदी आहे. तर ह्या सूर नदीचं भव्य असं पात्र आणि बघा इकडे बाजूलाच पाटखेडा हे गावसुद्धा दिसतंय आपल्याला. तर बघा लोक ह्या व्ह्यूचे फोटो व्हिडिओज काढत आहेत. तर चला, तर बघा आपण आता मंदिरावरून दर्शन घेऊन खाली आलेलो आहे. तर तुम्हाला आता पूर्ण यात्रेचा व्ह्यू मी दाखवून देतो की कशाप्रमाणे ही यात्रा इथे भरवली जाते दरवर्षाप्रमाणे. वेगवेगळ्या प्रकारचे दुकान वगैरे. तर बघा लहान मुलांना खेळण्यासाठी हे बलून सारखं हवेचं, तर बघा स्पंज सुद्धा आलेला आहे लहान मुलांसाठी. तर बघा खूप लोक एन्जॉय पाणी करत आहेत मस्त यात्रेमध्ये. तर बघा लहान मुलांना खेळण्यासाठी हे कार वगैरे बाईक्स 20 रुपयामध्ये 2-3 चक्कर होते. तर बघा इकडे आलेलो आहे. तर जरा आपण 5 वाजेला 5:30 वाजेला आल्यामुळे आपल्याला काही प्रमाणात यात्रेमधील दुकानं उठताना दिसले, कारण एवढी पाहिजे तशी गर्दी तर होतीच, पण मग पाहिजे तशी दुकानं लोक जमा करत होते. तर बघा आणि इकडे आलोय आम्ही आता खरेदीसाठी.
तर बघा, आमचे सागरभाई, पवनभाई आणि आपले पंढरी भाऊ आमचे यांनी खूप खरेदीदारी केली. तर बघा सागरभाईचा डान्स करतो डान्स.
ए देखो हमारे सागर भाई <laughs> डान्स कर डान्स.
आणि रात्री येऊन थोडा तमाशाचा आनंद घेतला. तर बघा तमाशा.